1918ला खेडा सत्याग्रह, साराबंदी मोहनलाल पांडे यांनी. रौलॅट ॲक्ट 1919चा. 6 एप्रिल 1919ला रौलॅट ॲक्ट, काळा कायदा, विना चौकशी तुरुंगात, राजद्रोह, साहित्य अटक इत्यादींना अटक, हरताळ देशभर 6 एप्रिलला. गांधीजींचा पहिला देशव्यापी चळवळ उत्सव बैसाखी 13 एप्रिल. जालियनवाला बाग हत्याकांड, रौलॅट विरोधात डॉक्टर सत्यपाल व किचलू अटक. जनरल डायर सभाबंदी घोषणा. डायर यांनी 1600 फेऱ्या, 400 मृत्यू आणि 2K जखमी. आदेश लेफ्टनंट जनरल मायकल ओडवायरचा. 1940ला उधमसिंग यांनी लंडन येथे मृत्यू केला त्याचा. बोस, TCS, sir Tagore. Jallianwala Bagh चौकशीसाठी हंटर कमिशन माफ, पेन्शन बंद 1919च्या. परत एकदा, 6 एप्रिल 1919ला रौलॅट ॲक्ट, काळा कायदा, विना चौकशी तुरुंगात, राजद्रोह, साहित्य अटक, हरताळ.